दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे नेते असलेले arvind kejriwal यांचा नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामध्ये धक्कादायकरित्या पराभव झाला आहे. भाजप नेते Parvesh Sahib Singh Verma यांनी त्यांना 4089 मतांनी आसमान दाखवले. दिल्ली विधानसभेचे कल बघता आता भारतीय जनता पक्ष हा बहुमताकडे वाटचाल करतोय आणि ते सरकारही स्थापन करतील अशी स्थिती आहे. तर आम आदमी पक्षाचा दारुण पराभव झालाय. केजरीवाल यांच्या पाठोपाठ माजी उपमुख्यमंत्री आणि माजी शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया यांचा सुद्धा पराभव झालाय आणि एकूणच हा आपसाठी मोठा धक्का मानला जातोय. या सगळ्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. विशेषतः केजरीवालांचा पराभव करणारे जायंट किलर नेमके कोण आहेत यावरही आपण सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला बघूया केजरीवाल यांच्या मागच्या निवडणुकांची आकडेवारी. 2013 साली प्रतिस्पर्धी शीला दीक्षित यांचा त्यांनी 25,864 मतांनी पराभव केला होता. 2015 साली नुपूर शर्मा यांच्या विरोधामध्ये त्यांनी 31,584 मतांनी विजयी झाले होते. 2020 साली प्रतिस्पर्धी होते सुनील कुमार यादव आणि त्यावेळी केजरीवाल हे 21,697 मतांनी विजयी झाले होते. आता 2025मध्ये parvesh verma यांच्या विरोधामध्ये 4089 मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. चला तर बघूया कोण आहेत परवेश सिंग. परवेश सिंग हे स्ट्रॉंग राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबामधून येतात. त्यांचे वडील साहेब सिंग वर्मा हे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. 1997मध्ये त्यांचा जन्म झाला आहे. दिल्ली युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएट झालेले आहेत. दिल्लीच्या फॉर स्कूल ऑफ मॅनेजमेंटमधून त्यांनी MBA केलेला आहे. 2014 आणि 2019मध्ये दक्षिण दिल्लीमधल्या लोकसभाच्या जागेवरती ते खासदार म्हणून निवडून आले होते. 2019मध्ये 5,78,000चं दणदणीत मताधिक्य त्यांनी घेतलं होतं. आता परवेश सिंग यांची नेमकी काय स्ट्रॅटेजी होती की ज्यामुळे केजरीवाल पराभूत झाले, जाणून घेऊया. या निवडणुकीपूर्वीच परवेश यांनी भरपूर तयारी करूनच केजरीवालांच्या विरोधामध्ये शड्डू ठोकला होता. जाट समुदायामध्ये सुद्धा ते खास स्थान राखून आहेत. विशेषतः केजरीवाल हटाव देश बचाव या कॅम्पेनद्वारे ते घराघरात पोहोचले. भाजपचे स्टार प्रचारक म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. याच काळामध्ये आपनी न केलेल्या कामांवरती त्यांनी बोट ठेवलं. विशेष करून दिल्लीतलं वाढतं प्रदूषण, महिला सुरक्षा, पायाभूत सुविधांचा अभाव यावरती ते सातत्याने बोलत होते. मागच्या निवडणुकीमध्ये आपने केलेल्या वायद्यानुसार स्वच्छ न केलेल्या यमुना नदीचा विषयसुद्धा त्यांनी लावून धरला आणि त्याचाच खरं तर निकाल म्हणून arvind kejriwal यांचा पराभव करण्यामध्ये ते यशस्वी झालेत. केजरीवाल यांचा पराभव केल्या केल्या त्यांना अमित शहांनी फोन करून बोलवून घेतलं असं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे आता परवेश सिंग यांना मोठं पद मिळेल यात शंकाच नाही. तूर्तास तरी दिल्लीचं भाजपतर्फेचं नेतृत्व कोण करणार यावरती आता अनेक वितर्क लढवले जात आहेत. तूर्तास या बातमीमध्ये इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.